तुम्हाला तर माहिती आहे मी Live व्हिडिओमध्ये सर्व बेसिक रेसिपीज दाखवते. त्यासाठी पालक बटाट्याची बघूया भाजी आपण, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जे ऑडियन्स माझ्या आता Live येतील त्यांच्या मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत त्यांनीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपी लाईक करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ Live व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. त्यासाठी ना इथे मी आता पालकची भाजी करण्यासाठी दोन पालकच्या जुड्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून अशा बारीक करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये एक बारीक चिरून बटाटा घेतलेला आहे. इथे गॅसवरती कढई गरम करून झाल्यानंतर आपण तेल घालायचं आहे. साधारण दोन टेबलस्पून इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. तुम्हाला माझे Live व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि माझा Live व्हिडिओ आपण कोणत्या कोणत्या भागातून पाहत आहात हे सुद्धा मला सांगा. तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचे काय प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. आणि माझ्या Live व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या रे बेसिक रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या Pangat या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी लाईक करायला विसरू नका. जर आजचा Live व्हिडिओ आवडलाच तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला सुद्धा विसरू नका. आता आपण इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि कांदा ना चांगला परतून घ्यायचा आहे. जास्त ब्राऊन असा करायचा नाही आहे कांदा आपल्याला. आणि आपल्याला या कांद्यामध्ये बटाटासुद्धा शिजवून घ्यायचा आहे, कारण पालक पटकन शिजते ना, म्हणून अगोदर बटाटा घालायचा आहे. आता बघा तुम्ही, कांदा थोडासाच आपल्याला गुलाबी रंगावरती भाजून झालेला आहे. इथे मी ह्या स्टेजला ना बटाटा चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. बटाटा घालूया. बटाटा चांगला असा कांद्यामध्ये आपल्याला परतून द्यायचा आहे. तुम्हाला माझ्या Live व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या रेसिपी Live पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. आता दोन मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि एक वाफ काढून घेऊया. माझा Live व्हिडिओ जेवढे सुद्धा ऑडियन्स आता पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहत आहोत पालकची भाजी, बटाटा घातलेली पालकची भाजी टिफिनसाठी करायला अगदी साधी सोपी आहे आणि बेसिक रेसिपी मी माझ्या Live व्हिडिओवरती तुम्हाला दाखवते आहे.
आणि जर तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की विचारू शकता. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते पालकची भाजी आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही मुलांना अशा पद्धतीने पालक जर खात नसतील ना मुलं, तर अशा पद्धतीने पालकची भाजी त्यांना करून देऊ शकता. इथे बघा तुम्ही बटाटासुद्धा चांगला असा थोडाफार असा परतून झालेला आहे. आता इथे मी थोडीशी हळद घालणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. पाव चमचा हळद घाला. मीठ आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे, सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे. आणि इतकं पाव चमचा इतका मी गरम मसाला घालणार आहे. झटपट अशी तयार होते ही भाजी. आता मिनिटभर आपल्याला पुन्हा हा मसाला चांगला असं बटाट्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी फार काही असे मसाले वापरणार नाही आहे, अगदी थोडेफारच मसाले वापरून आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. आता आपण चिरलेला पालक घालूया. तुम्हाला जर बटाटा नाही घालायचा असेल ना, तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण बटाटा भाग घालून ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. थोडी थोडी करून अशी पालेभाजी घालायची आपल्याला. आणि तुम्ही अशा पद्धतीने ही पालेभाजी एकदा नक्की ट्राय करा. आणि बटाटा तर अवश्य घाला तुम्ही याच्यामध्ये. आणि पालक शिजताना आपल्याला जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे.
तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पालक आपल्याला धुवूनच चिरायचं आहे, चिरल्यानंतर आपण पालक धुवायचा नाही आहे, ही पहिली टीप आहे. आणि पालेभाजी करताना मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे, ही दुसरी टीप आहे. पालेभाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे, पाणीसुद्धा घालायचं नाही जरासुद्धा. बघा, अगदी बेसिक मसाल्यामध्येच मी ही पालेभाजी सॉरी पालेभाजी केलेली आहे. तुम्हाला जर मुलांना करायची असेल ना तर मिरच्यांचं प्रमाण कमी करा. आता आपण हे ना पालक शिजायला ठेवायचं आहे. बटाटा काय आपण दोन मिनटं तेलामध्ये परतल्यामुळे ना बटाटा लवकर शिजेल. बटाटा शिजायला फार काही वेळ लागत नाही. फक्त बटाटे कापताना थोडेसे असे मध्यम कापायचे, एकदम जाड असे कापू नका. मग ते बघू शकता तुम्ही पालकला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच पाण्यामध्ये पालक आणि बटाटा दोन्ही शिजवून घ्यायचं आहे. मीठ अजिबात घालायचं नाही आहे. तुम्हाला जर पालक आणि बटाट्याची भाजी आवडत असेल ना तर एकदा ह्या पद्ध एकदा या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की पहा. आणि तुम्हाला जर हा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. माझ्या Pangat या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपीजमध्ये भरपूर अशा व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी आहेत, त्या जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहत आहात हे मला नक्की सांगा. अगदी साधी सोपी भाजी रेसिपी आहे. टिफिनला सुद्धा ही भाजी तुम्ही मुलांना देऊ शकता. आता आपण या स्टेजला गॅसची फ्लेम लो करूया आणि पालक आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम लो करूनच ही भाजी शिजवायची आहे, कुठे गॅसची फ्लेम हाय करू नका. आणि आपल्याला जे पालकला पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यातच आपल्याला हा पालक आणि बटाटा शिजवायचा आहे. आणि मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे. तुम्हाला तिसरी टीप इथे मी अशी देईन की कोणतीही पालेभाजी करताना मीठ सर्वात शेवटी घाला, सुरुवातीला मीठ घालू नका, कारण सुरुवातीला पालेभाजी अशी भरपूर दिसते, नंतर शिजल्यानंतर ती कमी होते. आपल्या चॅनलवरती Pangat या चॅनलवरती व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी, स्नॅक्सच्या रेसिपी, ब्रेकफास्टच्या रेसिपीज बऱ्याच आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. माझ्या लाईव्ह व्हिडिओ जे आता नवीन पाहत आहेत त्यांनी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता जे सर्व लाईव्ह बघतात आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्याला ही भाजी दोन दोन मिनिटांनी चेक करून घ्यायची आहे.
आणि पालक चिरताना बारीकच आपल्याला चिरून घ्यायचं आहे. बघा तुम्ही भाजी किती छान अशी हिरवीगार दिसते, कुठेही भाजीचा रंग असा बदललेला नाहीये, तुम्ही बघू शकता. मुलं जर तुमची पालकची भाजी खात नसतील ना तर तुम्ही अशा पद्धतीने बटाटा घालून त्यांना पालकची भाजी करून द्या, मुलं आवडीने खातील. आता बघा इथे थोडंफार पाणी इथं सुकलेलं आहे भाजीतलं. तर आता आपण मीठ घालूया. मीठ आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही भाजी झाल्यानंतर याच्यामध्ये ओलं खोबरं सुद्धा किसून घालू शकता. आहे की नाही अशी साधी सोपी आलू पालकची भाजी म्हणू शकता तुम्ही, पालक बटाट्याची भाजी याला म्हणू शकता. इथे बघा तुम्ही बटाटा सुद्धा शिजलेला आहे. बघा बटाटा सहज असं तुटतोय, बघा तुम्हाला दाखवते मी. इथे बघा तुम्ही बटाटा सुद्धा शिजलेला आहे. पटकन अशी तयार होते ही भाजी. आता आपण पाणी सुकून घेऊया ह्यातलं, जे पाणी सुटलेलं आहे ना पालकला ते सुकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा हा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका, चॅनलला हाईप करायला विसरू नका. आणि जेवढे सुद्धा ऑडियन्स माझे लाईव्ह आहेत, ज्यांनी सुरुवातीपासून माझा हा लाईव्ह व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि पालकची भाजी करताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही फास्ट करायची नाही. इथे बघा तुम्ही पालकची भाजी आपली तयार झालेली आहे. आहे की नाही अशी साधी सोपी रेसिपी झटपट अशी तयार होणारी. ज्या नवशिक्या तरुणी आहेत किंवा मुलं आहेत ज्यांना पालेभाजी करायला जमत नाही त्यांच्यासाठी तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आणि मुलांसाठी तर उत्तम अशी हेल्दी ही रेसिपी आहे. मुलांना पालेभाजी आवडत नाही तर त्यांना तुम्ही असा बटाटा घालून पालेभाजी जर करून दिलीत ना तर मुलं ही पालेभाजी आवडीने खातील. इथे बघा तुम्ही आता आपल्याला पालकमध्ये थोडंफार जे पालकला पाणी सुटलेलं आहे ना ते शिज सुकून घ्यायचं आहे. आणि आता इथे झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होईल, पालकला अजून पाणी सुटेल, म्हणून ही भाजी आता अशी झाकण काढूनच आपल्याला सुकवून घ्यायची आहे. इथे मी पालेभाजी करताना तुम्हाला मी तीन टिप्स दिल्या आहेत की पालक चिरताना सुरुवातीला पालक धुवून घ्या आणि मगच चिरा, पालक चिरून धुवू नका. दुसरी टिप अशी आहे की पालेभाजी पालक भाजी करताना बटाटा घालायचा आहे तर बटाटा एकदम बारीक चिरून घाला, जाडा जाडा असं मोठा कापू नका. मोठा कापला तर तो पटकन शिजणार नाही. तिसरी टीप अशी आहे की मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, मीठ सुरुवातीला घालू नका. सुरुवातीला जर तुम्ही मीठ घातलं तर तुमची भाजी खारट होऊ शकते. आणि लहान मुलांना जर करायची असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही मिरच्यांचं प्रमाण फार कमी घाला.
बघू शकता तुम्ही, आपली पालक बटाट्याची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला भाजीची रेसिपी? इथे कुठेही पालकचा रंग बघा चेंज झालेला नाही आहे, अगदी हिरवागार रंग आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ही भाजी ट्राय करून पहा. आणि आजचा जर लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका, चॅनलला लाईक करायला विसरू नका. अगदी बेसिक मसाले घालूनच इथे मी पालकची भाजी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा पाणी सगळं सुकलेलं आहे भाजीतलं आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करत जा. इथे अशी बेस गॅसची फ्लेम आता बंद करूया. इथे बघा तुम्ही, आपली पालक बटाट्याची भाजी तयार आहे. एकदम अशी ड्रायची नाही आहे ही भाजी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये वरून सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. कशी वाटली तुम्हाला पालक बटाट्याची भाजी, आलू पालकची भाजी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. लाईव्ह व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन सबस्क्रायबर असाल तर चॅनलला सबस नवीन जर असाल ऑडियन्स तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.